आणि
हा, आणि सकाळी किरवी आणायच्या.
आता ठेवणार आणि सकाळी किरव्या.
हा, सकाळी आणायला जायचं.
चालेल, चलो. आजचा टास्क किरव्यांसाठी डबा ठेवायला चाललोय नदीवर.
डबे आतडे नाही ना, दोन डबे आहेत माझे.
काय काय ठेवतात ते? आधी ठेवलेला का?
आतडे मला घेतला कोंबडीवाला देत नाही.
हा काय?
आणि आज कसा शुक्रवार भेटले असते, गेलो तर नाही. कलची द्यायचे तर म्हणलं तेव्हा ठेवूया डबा, भेटलं तर भेटलं दोन. आता काय श्रावण आहे ना, दोन भेटले तरी बस होतात.
हा
आपला श्रावण नाही, आपला सोमवार, मंगळवार आणि गुरुवार.
बस.
हा.
ओके.
सकाळी जायचं, दुपारला घरा का यायचं.
होय.
जेवलं आलं, कामावरून आलं, आंघोळी गेला गेला होती थोडं जेवलं की.
नदीचा आवाज
मग मुंबईला पाऊस लागतोय काय?
ना, असंच आहे, गरम होतंय नुसतं.
अरे पाऊस लागू नाही का?
पहिले लागला जुलैमध्ये, चांगलाच लागला.
हे काय बेमारी पडली, खेडं पडलं खेळ हे वातावरण.
काय? हा काय?
ते म्हणले ते म्हणले ते म्हणले, आमचं पण असंच झालं ते आहे.
अरे बापरे.
कडवं पाणी पडलं असतं तर इकडून गेलं उडालं असतं. पांढरं झालेलं
पांढरं झालं ते काय दिसतंय.
ते बेमारी आहे. खेडा खेडा कलची गेला का बा? आता बघ लबड मागं मागं जाते, आता मागं पडायला
<laughs>
कोण लबड. आता समजलं, आता नाही येणार. आता बघा, आता मागं झालं तो बघा.
का का काय आलं? का काय झालं?
<laughs> लबड त्याला वाटतं रस्त्याने जाता येते.
काय झालं? वर नदीवर नाही येत तो?
म्हणजे येतो तर काय, म्हणजे मनात नाही यायचं म्हणून थांबला.
मग
येतोय.
येतोय येतोय. त्याला आज बिस्किट खायचंय ना, म्हणून येतोय. आणि आलेली आहे आमची नदी निंबेरा. तर ह्या भागाला नारळी म्हणतात, कारण इकडे नारळाची झाड आहेत. कुठे गेली ती? इथं आता उतरायचं आहे खाली पूर्ण.
काय बोलताय? नदीला फ्लो आहे बऱ्यापैकी, पण आता पाऊस कमी असल्यामुळे तेवढा नाहीये जेवढा पावसाळ्यात असतो. आता श्रावणात जरा कमी झालाय. हो, आता बघूया कुठे लावतायत डबा. तर येताय का नदीत पोहायला? कारण आता तेवढं रिस्की वाटत नाहीये, म्हणजे आता जास्त खोल पण नाहीये, असं गुडघ्या एवढंच आहे. पुढे जरा आहे, इकडे मध्ये गेलं तर फ्लो जरा जास्त अनुभवायला मिळेल, पण कडेकडेला आपण आंघोळ करू शकतो. आता आम्ही आंघोळ करायला नाही आलोय, आता आम्ही डबा ठेवायला आलोय. तर बघूया. हे बघू शकता पूर्णपणे सगळ्या बाजूने जंगल आहे, घनदाट जंगल आहे. तसं गावापासून जास्त लांब नाही आहे आपण. हे जंगल हल्लीच वाढलंय, कारण हल्ली बरीच म्हणजे आता लोक इथे नाही आहेत, सगळे शहरात गेलेत. इथे फक्त काही खूप कमी लोक राहत आहेत आणि त्यांच्याकडे पण आता गुरं कमी आहेत. शेती आता जास्त कोणी करत नाही, त्यामुळे वावर कमी आहे लोकांचा आणि गुरांचा, त्यामुळे सगळं रान वाढलंय. तर बघूया कुठे जाऊ. आता पूर्ण पॅकिंग झाली आहे त्याची, दगडं लावलेत त्याला वजन म्हणून, आणि उद्या येऊन बघतील. आता आता संध्याकाळ झाली आहे, उद्या सकाळी येऊन बघणार काय मिळतंय का, किती मिळत आहेत. उद्याची सोय झाली. आणि सकाळी मला जाता नाही आलं त्यांच्यासोबत, पण हे मिळालेत त्यांना.